विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर महायुतीमधील सर्वात मोठा पक्ष ठरल्यानंतर आता भारतीय जनता पक्षानं स्वबळ आजमावण्याची तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपनं एकशे बत्तीस जागा जिंकल्या. यावेळी भाजपचा स्ट्राईक रेट नव्वद टक्के इतका राहिला. इतकं घवघवीत यश भाजपला दोन हजार चौदामध्ये मोदी लाटेतही मिळालं नव्हतं. लोकसभेला राज्यात भाजपचं पानिपत ठरल्यानंतर विधानसभेसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सक्रिय झाला. संघाच्या ताकदीच्या जोरावरच भाजपनं विधानसभेला सव्वाशेचा आकडा ओलांडला. त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यासाठी बैठकांचं सत्र सुरू आहे. या बैठकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढवू शकतं अशी चर्चा झाल्याचं समोर आलंय. याचबाबत आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश पवार, तुम्ही पाहताय वेध मराठी मनाचा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप एकला चलोरेचा नारा देण्याच्या तयारीत आहे. विधानसभेला भाजपनं शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबतीनं निवडणूक लढवली. तिन्ही पक्षांनी मिळून दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा जिंकल्या. यानंतर आता भाजपनं स्वबळ आजमावण्याची तयारी सुरू केली आहे. भाजप आणि संघाशी संबंधित सगळ्या संघटना, संस्था, आघाड्यांची भाईंदरमध्ये एक बैठक झाली. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीतील विजयात संघाचा मोठा वाटा होता, त्यावर बैठकीत चर्चा झाली अशी माहिती भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. अशाच कामगिरीची पुनरावृत्ती करायची असल्यास भाजपला संघाच्या सगळ्या संघटनांच्या मदतीची गरज भासेल, कारण संघ परिवारातील संघटनांचं जमिनीवरील जाळं मोठं आहे. राज्यातील अनेक महानगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा पंचायतींच्या निवडणुका प्रलंबित आहे. येत्या काही महिन्यांत सत्तावीस महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. त्यात मुंबई, ठाणे, नवी मुंबईसारख्या महत्त्वाच्या महानगरपालिकांचा समावेश आहे. सध्या जवळपास सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं कामकाज प्रशासन पाहत आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचं वर्चस्व राहिलं आहे. त्याच वर्चस्वाला शह देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंच्या पक्षाला अपयश आल्यास ते राजकारणात आणखीन बॅकफूटवर फेकले जातील. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी विधानसभा निवडणुकीवेळी गृहमंत्री अमित शहांनी भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना पुढील निवडणुकीनंतर भाजप स्वबळावर सत्तेत असेल असं म्हटलं होतं. त्याचवेळी आगामी विधानसभा भाजप स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्ट आहे. त्याची तयारी भाजपनं आत्तापासूनच सुरू केली आहे. भाजपनं स्वबळासाठी टाकत असलेली पावलं मित्र पक्षांसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.